कांद्याचा गडगडलेला बाजारभाव, नाफेडकडून होत असलेली चुकीची खरेदी बंद करावी, कांद्याला हमीभाव मिळावा या मागणीबरोबरच याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सरकारी व्यवस्थेला जाग आणण्यासाठी विविध शेतकरी संघटनांसह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आक्रमक होत सटाणा शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील शिवतीर्थाजवळ रास्ता रोको आंदोलन छेडले. यावेळी रस्त्याच्या चोहोबाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. बागलाण तालुक्याची संपूर्ण अर्थव्यवस्था ही उन्हाळी कांद्यावरच अवलंबून असून उन्हाळी कांदा उत्पादनात आघाडीवर आहे. मात्र चालू वर्षी कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात गडगडल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून शेतकऱ्यांमध्ये असंतोष धुमसत आहे. विविध शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी सकाळी दहा वाजता राष्ट्रीय महामार्गावर ठिय्या आंदोलन छेडण्यात आले होते. तहसीलदार कैलास तावडे व पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांना आंदोलकांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी रास्ता रोको आंदोलनात बाजार समितीचे माजी सभापती विजय सोनवणे, रयत संघटनेचे प्रदेशाध्यक्ष दीपक पगार, शिवसेनेचे नेते लालचंद सोनवणे, केशव सूर्यवंशी, कुबेर जाधव, बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे, दीपक रौंदळ, रवींद्र सोनवणे, किरण मोरे, तुषार खैरनार, गणेश काकुळते आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, अतुल बोरसे, सिकंदर कोळी, जितेंद्र बोरसे, नितीन जगताप, सुधीर सापते यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.